लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा तो म्हणजे के वाय सी. या के वाय सी संदर्भात प्रचंड अडचणी येत आहेत. प्रचंड लाडक्या बहिणींना जो आहे या के वाय सीमुळे पुढे हप्ता चालू राहील की नाही यावर पण प्रश्नचिन्ह त्यांच्या मनामध्ये येत आहेत. आणि एकंदरीतच या के वाय सीमध्ये प्रचंड अशा बाबी आहेत ज्या बाबी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे के वाय सीच्या नावाच्या खाली लाडक्या बहिणींची संख्या कमी करणं हे एक उद्देश आहे का, हाही प्रश्न सर्वसामान्य लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहे आणि तो साहजिक आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण जे सत्य आहे ते मांडतो तुमच्यापुढे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, दुसरा आधार नंबर पती किंवा वडील नसतील त्यावेळेस कुणाचा द्यायचा यावर अजूनही स्पष्टीकरण आलेले नाही. आता के वाय सी प्रक्रिया चालू होऊन कम्प्लिटली एक महिना झालेला आहे आणि याच्यानंतरही कोणत्याही शब्दाची, एका शब्दाची पण अपडेट नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सर्व माध्यमांमध्ये, मग ते वेगवेगळे प्रतिष्ठित पेपर, न्यूजपेपर, प्रतिष्ठित न्यूज चॅनल, सर्व ठिकाणी तो मुद्दा मांडण्यात आला. सर्व न्यूज चॅनलने सर्व माध्यमातून सर्व मीडियामध्ये तो मुद्दा मांडण्यात आला की जर पती किंवा पत्नी पती किंवा वडील नसतील तर अशा वेळेस आधार नंबर, दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा, काही स्पष्टीकरण नाही. आणि जर समजा उद्या त्या लाडक्या बहिणीची जर के वाय सीची प्रक्रियाची डेट निघून गेल्याच्या नंतर मग नंतर त्याच्यावर अपडेट आणून त्या लाडक्या बहिणीचा लाभ पेंडिंग करायचा आहे का सरकारला, यावर पण स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस के वाय सी चालू झाली होती त्यावेळेस दुसरा आधार नंबर म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा मागितला होता का? नाही, लाभार्थीचा आधार नंबर होता. मग आता हे मदत कसं काय आले दोन्ही, म्हणजे पती किंवा वडिलांचा आधार नंबर घेण्यामागचं कारण काय, यावरून एकंदरीत लाडक्या बहिणींची संख्या कमी करायची आहे का, याच्या मागे काही अशा प्रकारचं षडयंत्र, षडयंत्र म्हणजे काय तर संख्या कमी करण्याचं, एकंदरीत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचं सुनियोजित ही एक प्रक्रिया आहे का, असा आता डाऊट आहे प्रचंड लाभार्थ्यांना येत आहे. आणि मला पण खूप साऱ्या लाभार्थ्यांनी विचारलं की सर अशा पद्धतीने आमच्या वडिलांची किंवा पतीची ज्यावेळेस आम्ही के वाय सीला आधार नंबर देऊ तर आमचा लाभ बंद होऊ शकतो का? आता बघा, त्याच्यामध्ये पण त्यांनी आणखी जर तपासणी चालू केली आणि ते करणार आणि त्यामुळे काही लाडक्या बहिणींचा लाभ बंद पण होऊ शकतो, जे आहे मी ते सांगतो. पण के वाय सी केल्यामुळेच लाभ बंद होतो असं नाही, पात्र असताल तर काही अडचण येणार नाही. पण वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर ज्यावेळेस योजना चालू झाली होती त्यावेळेस मागितला होता का? नाही. मग हा नवीन नियम कुठून आणला, ही बाब तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आणि त्यावेळेस म्हणतो आहे की के वाय सी एक षडयंत्र आहे का, किंवा के वाय सी या प्रक्रियेमध्ये जे आहे अशा प्रकारचा आपल्याला डाऊट येतो आहे, किंवा असं जे काही बरेचशा लाभार्थ्यांनी, मी नाही म्हणालो, बरेचसे लाभार्थी म्हणत आहेत, ही बाब समजून घेणं अत्यंत गरजेची आहे. बघा, वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर मागण्याची आवश्यकता काय होती?
कारण की फॉर्म सुरू झाले होते त्यावेळेस मागितला का नाही, मग आता का मागितला? आता त्यामध्ये पण आता बघा ना, साहजिकच आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा लाभ बंद होऊ शकतो. बऱ्याचशा म्हणल्यापेक्षा आता किती होईल त्याचा आकडा आला का पुढे नाही, पण ज्या पण लाडक्या बहिणीचा होईल शेवटी त्या लाडक्या बहिणीला मिळणारा लाभ बंद झाल्याच्यानंतर त्या लाडक्या बहिणीला थोडं तरी वाटेनच ना, मनामध्ये तळतळ होईनच ना की माझा लाभ जे आहे नवीन नियम आणून नवीन माझ्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर घेऊन माझा लाभ, त्यांचा आधार नंबर चेक होऊन माझा लाभ बंद झाला. आता काही काहीच्या नावावर खूप वर्षापूर्वी गाडी असते बघा, आणि ती खूप आणि त्यांनी विकलेली पण असते किंवा एखादी खटारा गाडी असती चारचाकी, आणि तशा वेळेस पण त्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद होतो. ही खूप चुकीची बाब आहे. ती ला ती गाडी कामाची नाही आहे. त्यानंतर कधी कधी गाडी विकलेली असती पण काही कारणानिमित्त कागदपत्रे जे आहेत ते सर्व्हरला डेटा कोणता वापरतात हे पण मॅटर करतं. बघा दुसरा मुद्दा, फक्त लाभार्थी महिलेचा आधार नंबर करून के वाय सी करता येत नव्हती का? आणि खरंच अगदी खरं आहे, फक्त लाभार्थी महिलेच्याच नंबरवर म्हणजे एखादी लाडकी बहीण हयात आहे का नाही ते पण समजलं असतं. एखादी जी प्रॉपर लाडकी बहीण आहे म्हणजे जी लाभार्थी आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार नंबरवरून पण के वाय सी होत होती, पण वडिलांचा आणि पतीचा घ्यायची गरज होती का? नाही. बरं आता घेतलाच समजा तर काही लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणीकडे पती किंवा वडील नाही, मग अशा लाडक्या बहिणींची तपासणी जी आहे कशी होणार आहे? आणि जर समजा पती किंवा वडिलांचा जर का त्यांनी आधार नंबर तपासला तर तुम्हाला माहीत ऑब्व्हियसली या आधार नंबरची तपासणी होऊन परत लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार, यामध्ये पण कोणाला डाऊट नसायला पाहिजे. पण के वाय सी करा बरं का, मी हेही सांगतो आहे, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे, के वाय सी कुणाला सुटणार नाही, के वाय सी सर्वांना बंधनकारक आहे. मी सांगतो की चुकीची पद्धत काय आहे, एकतर तुम्ही सेकंड आधार नंबर जे आहे सरकारने कुणाचा द्यायचा यावर स्पष्टीकरण दिलेलं नाही, आणि जर दिलं बी असलं, आतापर्यंत दिलेलं नाहीच, परंतु दिलं बी भविष्यामध्ये त्याच्यावर स्पष्टीकरण काही लाडक्या बहिणींना के वाय सी त्यांनी ऑब्व्हियसली करता येत नाही, करता येईल त्यांना, पण शेवटी दुसरा आधार नंबर घेण्याची किंवा देण्याची प्रक्रिया पहिल्यांदा फॉर्म भरताना होती का नाही, नंतर आली, ही बाब मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. बघा, फॉर्म भरताना पती किंवा वडिलांचा आधार नंबर लागेल अशा प्रकारची कोणतीही आट होती का अगोदर? तर नव्हती, ही नंतर आली आट. त्यामुळे आता बघा आली आट, ठीक आहे, सर्वांनी के वाय सी करणं बंधनकारक आहे आणि कोणी विनाकारणाची चिंता पण करू नका. जे आहे ते मी सांगतो आहे की के वाय सी केल्याने आमचा लाभ बंद होणार, कोणी भीतीपोटी के वाय सी करणार नाही, सर्वांनी के वाय सी करायची सर्वांना विनंती आहे. जर तुम्हाला लाभ चालू ठेवायचा असेल तर नोव्हेंबर अठरापर्यंतच तुम्ही त्याच्या अगोदरच के वाय सी करा, कारण सर्व्हर चालत नाही. आतापर्यंत एक महिना झाला, त्या कोणत्याही प्रकारचा एक पण दिवस असा नाही गेला की ते सर्व्हर एक दिवस तरी व्यवस्थित चाललं नाही चाललं आहे. ही बाब पण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. पण आता मी जी विनंती करीत आहे ती म्हणजे बघा, पती किंवा वडील नसेल तर त्यांनी कुणाचा आधार नंबर द्यायचा आहे या प्रकारावर किंवा या मुद्द्यावर कृपया करून सरकारने लक्ष द्यावं, कारण वेगवेगळ्या माध्यमातून हा मुद्दा मांडण्यात आलेला आहे, फ्रिक्वेंटली मांडला जात आहे परत परत परत.
तरीही याच्यावर अपडेट येत नाही. आणि मग जर अपडेट आलं नाही तर या मुद्द्याची समस्येचे समाधान केव्हा होणार आहे? के वाय सीची मुदत संपल्यावर होणार आहे का? आणि जर समजा नंतर झालं तर मग त्याच्यानंतर त्यांचा लाभ पेंडिंग करायचा आहे का? म्हणजे ज्या लाभार्थ्यांकडे पती किंवा वडिलांचा दुसरा आधार नंबर नाही, मी त्यांच्यासाठी बोलतो आहे, कारण पती किंवा वडिलांच्या आधार नंबरच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचा आधार नंबर द्यायचा का नाही अस्पष्टता आहे. ऑप्शनमध्ये दिला आहे पती किंवा वडील. मग जर अशा पद्धतीने जर का बाबी जर दिसत असतील तर एकंदरीत ह्या संपूर्ण गोष्टींचा विचार करूनच मला असं वाटलं की हा मुद्दा मांडायला पाहिजे की ही के वाय सी एक षडयंत्र आहे का मग? आणि के वाय सी एक जरी षडयंत्र नसलं, के वाय सी एक चांगली प्रक्रिया आहे, योजना ट्रान्सपरंट होईल, बाकी पण योजनेसाठी लाभार्थ्यांना फायदा होईल आणि के वाय सी करायला पाहिजे. पण के वाय सीमध्ये काही ज्या नवीन अटी घातल्या आता दुसऱ्या आधार नंबरच्या, तर त्याची पूर्तता पण सरकारनं करणे गरजेचे आहे, त्याच्यावर अपडेट देणं पण गरजेचे आहे. मग त्या बाकी लाडक्या बहिणींनी कधीपर्यंत के वाय सी करायची आहे, त्यांना अजूनही के वाय सी करण्यासाठी दुसरा आधार नंबरची अपडेट कधी द्यायची आहे, त्यासाठी काही पर्यायी व्यवस्था करणार की नाही, यावर एकदा स्पष्टीकरण जरूर देण्यात यावं आणि त्यांचा मुद्दा जो आहे ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी राहिली तो मार्गी लावावा, एवढीच या व्हिडिओमधून कळकळीची शासनाला विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारू शकता. नेहमीप्रमाणे तुमचे जे काही मुद्दे आहेत आपण आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी ठामपणे मांडणार आहोत, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.